शून्यावरून 100कडे नेणाऱ्या गोष्टी शोधताय तर चुकीच्या गोष्टी मागे लागल्यात. खत, पाणी, मेहनत हे सगळं पुरेसं नाही, कारण आजचं शेतीचं युद्ध किंमत कमी होण्याचं नाही तर फुलं झडण्याचं आहे. आजच्या शेतीला लागतोय नवा मंत्र आणि तो मंत्र म्हणजे टॉनिक. टॉनिक म्हणजे काय? अमृत. पण शुद्ध ज्ञानाशिवाय दिलं तर विषही बनू शकतं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, ही शेतकऱ्यांच्या यशाची रहस्य उघडणारी एक फाईल आहे. तयार आहात? मग चला उघडूया ही गुप्त फाईल. टॉप 10 सुपर टॉनिक्सबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर त्याआधी आमचं एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे, जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. तसंच आपलं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथं तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू व्हिडिओ कंटेंट, रील्स पाहायला मिळेल. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण टॉनिक म्हणजे काय आणि ते पिकांसाठी का महत्त्वाचं आहे याबद्दल बोलू. टॉनिक ही अशी उत्पादने आहेत जे आपल्या पिकांच्या वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वापरली जातात. काही टॉनिक पिकांच्या वनस्पती अवस्थेत म्हणजे व्हेजिटेटिव्ह स्टेट वाढीसाठी उपयुक्त असतात, तर काही फुलोरा अवस्थेत फुले आणि फळे यांची संख्या वाढवण्यासाठी वापरली जातात. याशिवाय काही टॉनिक पिकांचे ताण कमी करतात आणि त्यांना निरोगी ठेवतात. टॉनिक्समधील मुख्य घटक असतात अमिनो आम्ल म्हणजे अमिनो ॲसिड, प्रोटीन्स आणि काही सूक्ष्म पोषक तत्वे जे पिकांना मजबूत बनवतात, त्यांचे प्रकाश संश्लेषण सुधारतात आणि फळांचा आकार, आकृती आणि गुणवत्ता वाढवतात. 2023मध्ये झालेल्या एका संशोधनानुसार भारतात सुमारे 60% शेतकरी टॉनिकचा वापर करतात आणि त्यापैकी 45% शेतकऱ्यांनी फुलोऱ्याच्या अवस्थेत टॉनिक वापरण्याने उत्पादनात 15 ते 20% वाढ झाल्याचे नोंदवले आहे. यामुळे टॉनिक्सचा वापर हा आधुनिक शेतीचा एक महत्त्वाचा भाग बनला. आता आपण बोलू पहिल्या टॉनिकबद्दल आणि ती आहे टाटा रॅलिसची बहार टॉनिक. ही टॉनिक शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे, कारण ती फुलोऱ्याच्या अवस्थेत फारच प्रभावीपणे काम करते. बहार टॉनिकमध्ये हायड्रोक्लोराईड प्रथिने 50%, हायड्रोलाइज्ड अमिनो आम्ल 20% आणि हायड्रोलाइज्ड कार्बोहायड्रेट्स 6.5% असतात. त्याशिवाय एकूण अमिनो आम्ल प्रमाण सुमारे 55% आहे. हे अमिनो आम्ल पिकाच्या प्रत्येक जैविक प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावतात. उदाहरणार्थ प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया गतिमान करणे, फुलांचा आकार आणि आकृती सुधारणे आणि प्रथिनांच्या निर्मितीला चालना देणे. अमिनो ॲसिडमुळे पिकांना ग्लुकोज तयार करण्यास मदत होते, जे पिकांच्या ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. बहार टॉनिकमुळे पिकांचा ताण कमी होतो आणि पिके अधिक हिरवीगार आणि निरोगी दिसतात. 2024च्या एका सर्वेनुसार टाटा रॅलिस म्हणजे Tata bahaar टॉनिकचा वापर केलेल्या 70% शेतकऱ्यांनी फुलांचं झडणे 30%पर्यंत कमी झाल्याचे सांगितले. या टॉनिकचा डोस 1 एकरासाठी 300 मिली आहे आणि त्यासाठी 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किंमतबद्दल बोलायचं झाले तर 500 मिलीच्या बाटलीसाठी साधारण किंमत 800 ते 1000 रुपये आहे, जी क्षेत्रानुसार किंवा तुमच्या गावानुसार कमी जास्त होऊ शकते. ही टॉनिक सर्व प्रकारच्या पिकांवर, विशेषतः भाजीपाला आणि फळझाडांवर वापरली जाऊ शकते. दुसऱ्या क्रमांकावर आपण बोलूया ICC अग्रोच्या रॅपिग्रो टॉनिकबद्दल. ही टॉनिक शेतकऱ्यांमध्ये एक विश्वासार्ह नाव आहे. रॅपिग्रोमध्ये हायड्रोलाइज्ड प्रथिने आणि सूक्ष्म पोषक तत्वांचे मिश्रण आहे, जे पिकांना ताकद प्रदान करते. अमिनो ॲसिड मुख्य उपयोग हा आहे की ते नायट्रोजन नायट्रेटपासून प्रथिने तयार करतात, कारण प्रथिनांपासून ग्लुकोज तयार होते, जे पिकांमध्ये ऊर्जा साठवण्यासाठी आवश्यक आहे. विशेषतः जेव्हा पिकावर तणनाशकांचा वापर केला जातो तेव्हा पिकांना ताण येऊ शकतो. अशा वेळी रॅपिग्रो पिकांना ताणमुक्त करते आणि त्यांना पुन्हा वाढीच्या मार्गावर आणते. 2022मध्ये महाराष्ट्रातील एका शेतकरी गटाने केलेल्या प्रयोगात असे दिसून आले की रॅपिग्रोच्या वापरामुळे टोमॅटो आणि मिरचीच्या पिकांमध्ये फुलांचं झडणे 25% कमी झालं आणि फळांचा आकार 10% सुधारला. या टॉनिकचा डोस 1 एकरासाठी 400 मिली आहे आणि 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 1 लिटर बाटलीची किंमत साधारण 700 ते 800मध्ये मिळते, जी स्थानिक बाजारपेठेनुसार बदलू शकते. ही टॉनिक विशेषतः उन्हाळ्यात जेव्हा पिकांना जास्त ताण येतो तेव्हा खूप प्रभावी ठरते. तिसऱ्या क्रमांकावर आहे सिंजेंटा कंपनीचं Isabion tonic. ही टॉनिक शेतकऱ्यांमध्ये तिच्या उत्कृष्ट परिणामांमुळे खूप प्रसिद्ध आहे. इसाबियनमध्ये 62.5% अमिनो ॲसिड आणि 37 पेप्टाइड्स असतात. हे घटक पिकांमधील पेशी विभाजन वाढवतात, फुलांचं झडणे कमी करतात आणि नवीन पेशी निर्मितींना प्रोत्साहन देतात. यामुळे फुले, फळे यांची संख्या आणि गुणवत्ता दोन्ही वाढते. 2024च्या एका अहवालानुसार इसाबियनचा वापर केलेल्या 65% शेतकऱ्यांनी त्याच्या पिकांमध्ये फळांची संख्या 20 ते 25% वाढल्याचे नोंदवले. ही टॉनिक सर्व प्रकारच्या भाजीपाला, फळझाडे आणि इतर नगदी पिकांवर वापरले जाऊ शकते. याचा डोस 1 एकरासाठी 500 ते 700 मिली आहे आणि 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 1 लिटर बाटली साधारण 850 ते 1000 रुपयेमध्ये मिळते. ही टॉनिक विशेष फुलोऱ्याच्या अवस्थेत आणि फळे लागण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यावर खूप प्रभावी ठरते. चौथ्या क्रमांकावर आहे आदामा इंडियाची फ्लेमोरेज टॉनिक. ही टॉनिक तिच्या अनोख्या रचनेमुळे शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहे. यामध्ये 46.9% अमिनो ॲसिड आहे आणि 53.1% ॲक्वा फ्रॅक्शन म्हणजे वनस्पती अर्क आहे. हे वनस्पती अर्क पिकांना तणावमुक्त करतात, त्यांना निरोगी ठेवतात. विशेष जेव्हा पिकांना पर्यावरणीय ताण, उदाहरणार्थ जास्त उष्णता किंवा पाण्याचा ताण येतो, तेव्हा फ्लोमोरेज पिकांना पुन्हा ताजेतवानं करते. 2023च्या एका संशोधनानुसार फ्लोमोरेजच्या वापरामुळे कापूस आणि सोयाबीनच्या पिकांमध्ये फुलांचं झडणे 22% कमी झालं आणि फळांचा आकार 12% सुधारला. याचा डोस 1 एकरासाठी 250 ते 350 मिली आहे आणि 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 500 मिलीच्या बाटलीसाठी किंमत साधारण 600 ते 700 रुपये आहे. हे टॉनिक विशेषतः फळझाडे आणि भाजीपाला पिकांसाठी खूप उपयुक्त आहे. पाचव्या क्रमांकावर आहे बायर कंपनीचं ॲम्बिशन टॉनिक. हे टॉनिक शेतकऱ्यांमध्ये तिच्या सातत्यपूर्ण परिणामांमुळे खूप प्रसिद्ध आहे. यामध्ये अमिनो आम्ल आणि फुलविक ॲसिड आहे याचे मिश्रण आहे.
जे पिकांना पोषक तत्वांचे शोषण सुधारण्यास मदत करते. यामुळे पिकाचा विकास जलद होतो आणि फळे, फले यांची संख्या वाढते. 2024च्या एका सर्वेनुसार ॲम्बिशनचा वापर केलेल्या 68% शेतकऱ्यांनी त्याच्या पिकांमध्ये फुलांचे झडणे 28% कमी झाल्याचे सांगितले. याचा डोस एक एकरासाठी 350 ते 400 मिली आहे आणि 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 500 मिलीच्या बाटलीसाठी साधारण किंमत 750 ते 800 रुपये आहे. ही टॉनिक विशेषतः टोमॅटो, मिरची आणि फळझाडांवर खूप प्रभावी ठरते. सहाव्या क्रमांकावर आहे ICC अग्रोची सिटॉन टेनेल टॉनिक. ही तिच्या तेलकट रचनेमुळे वेगळे आहे. यामध्ये अमिनो आम्ल, पेप्टाइड्स, कार्बन तत्व आणि वनस्पती अर्क यांचे मिश्रण आहे. ही टॉनिक विशेषतः अशा पिकांसाठी उपयुक्त आहे ज्यांना तणनाशकांचा ताण सहन करावा लागतो किंवा ज्यांची वाढ थांबली आहे. 2024च्या एका अहवालानुसार या टॉनिकचा वापर केलेल्या धान आणि मूग पिकांमध्ये फुलांचं झडणे 20% कमी झालं आणि पिकांची हरियाली म्हणजे हिरवापणा 15% वाढला. याचा डोस एकरी 350 ते 400 मिली आणि 200 लिटर पाण्यात मिसळून करावा. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 1 लिटरची बाटली साधारण 900 ते 1000मध्ये मिळते. ही टॉनिक विशेषतः उन्हाळ्यातील पिकांसाठी जसे की धने आणि मुळा खूप प्रभावी ठरते. सातव्या क्रमांकावर आहे सिंजेंटा कंपनीचं क्वांटास टॉनिक. ही टॉनिक एक अष्टपैलू उत्पादन आहे, म्हणजे ऑलराऊंडर, जे फक्त टॉनिकच नाही तर प्लांट ग्रोथ प्रमोटर आणि बायोस्टिम्युलंट म्हणूनही काम करतं. यामध्ये 52% अमिनो ॲसिड आणि इतर वनस्पती पोषक तत्वे आणि व्हिटॅमिन्स आहेत. यामुळे पिकांची वनस्पती वाढ आणि फुलोऱ्याची अवस्था दोन्ही सुधारते. 2024च्या एका संशोधनानुसार क्वांटासचा वापर केलेल्या 62% शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांमध्ये फळांची संख्या 18% वाढल्याचे नोंदवले. याचा एक एकरासाठी डोस 400 मिली आहे आणि तो 200 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. किमतीबद्दल सांगायचं झालं तर 400 मिलीच्या बाटलीसाठी किंमत साधारण 500 ते 700 रुपये आहे. ही टॉनिक सर्व प्रकारच्या पिकासाठी, विशेषतः नगदी पिकांसाठी खूप उपयुक्त आहे. आठव्या क्रमांकावर आहे कोरोमंडल इंटरनॅशनलची Fantac plus tonic. ही टॉनिक शेतकऱ्यांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खूप लोकप्रिय आहे. यामध्ये अमिनो ॲसिड, प्रथिने आणि जीवनसत्वे यांचे मिश्रण आहे, जे फुलोऱ्याच्या अवस्थेत पिकांना मजबूत बनवते. 2023च्या एका सर्वेनुसार फॅन्टेक प्लसचा वापर केलेल्या 70% शेतकऱ्यांनी त्यांच्या हरभरा आणि भाजीपाला पिकांमध्ये फुलांचं झडणे 25% कमी झाल्याचं सांगितले. याचा डोस एक एकरासाठी 100 मिली आहे आणि 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 100 मिलीच्या बाटलीची किंमत साधारण 200 ते 250 रुपये आहे. हे टॉनिक विशेषतः फुलोऱ्याच्या आधीच्या अवस्थेत फवारल्यास खूप चांगले परिणाम देते. नवव्या क्रमांकावर आहे PI इंडस्ट्रीचं ह्युमसोल टॉनिक. ही टॉनिक विशेषतः टोमॅटो आणि मिरचींच्या शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. यामध्ये 18% ह्युमिक ॲसिड, आणि 1.5% फुलविक ॲसिड आहे, जे पिकांच्या मुळांच्या विकासासाठी आणि पिकं हिरवी राहण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यामुळे पिकांच्या पिवळेपणा कमी होतो आणि फुलं फळे यांची संख्या वाढते. 2024च्या एका अहवालानुसार ह्युमसोलचा वापर केलेल्या 60% शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकामध्ये हिरवापणा 20% वाढल्याचे आणि फुलांचं झडणे 15% कमी झाल्याचे नोंदवले. याचा एक डोस एकरासाठी 500 मिली आहे किंवा 1 लिटर ड्रीपसाठी आहे. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 1 लिटरची बाटली साधारण 800 ते 900मध्ये मिळते. ही टॉनिक विशेषतः अशा पिकांसाठी खूप उपयुक्त आहे ज्यांना पिवळेपणाची समस्या आहे, म्हणजे जास्त पाणी वगैरे लागलं असेल तर तिथं चालतं. 10व्या क्रमांकावर आपण बोलूया UPLचे झायमॅक्स टॉनिक्सबद्दल. हे टॉनिक शेतकऱ्यांमध्ये तिच्या जलद परिणामांमुळे प्रसिद्ध आहे. यामध्ये अमिनो ॲसिड, सूक्ष्म पोषक तत्वे आणि वनस्पती अर्क यांचं मिश्रण आहे. हे टॉनिक पिकांचा ताण कमी करते आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत फुले फळे यांची संख्या वाढवते. 2023च्या एका संशोधनानुसार झायमॅक्सचा वापर केलेल्या 65% शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकामध्ये फळांचा आकार 15% सुधारल्याचं सांगितलं. याचा डोस 1 एकरासाठी 300 ते 400 मिली आहे आणि 200 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमतीबद्दल बोलायचं झालं तर 1 लिटरची बाटली साधारण 900 ते 1100मध्ये मिळते. हे टॉनिक विशेषतः फळझाडे आणि नगदी पिकांसाठी खूप प्रभावी आहे. या सर्व टॉनिकचा वापर करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, टॉनिक फवारणी नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी करावी, जेणेकरून सूर्यप्रकाशाचा ताण पिकावर येणार नाही. दुसरे, टॉनिक्सचा डोस नेहमी योग्य प्रमाणात करावा, कारण जास्त डोस पिकांना हानी पोहोचवू शकतो. तिसरं, टॉनिकचा वापर पिकांच्या अवस्थेनुसार करा. वनस्पती अवस्थेत ग्रोथ प्रमोटर आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत टॉनिकचा वापर करा. 2024च्या एका अहवालानुसार भारतात टॉनिकचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांपैकी 80% शेतकरी योग्य डोस आणि वेळेचे पालन करतात आणि त्यामुळे त्यांच्या पिकांचे उत्पादन 15 ते 25% वाढलं आहे. आता थोडे नवीन माहितीबद्दल सांगतो. 2025मध्ये शेती क्षेत्रात टॉनिकचा वापर वाढत आहे, कारण शेतकरी आता अधिक उत्पादनक्षम आणि पर्यावरणपूरक पद्धतीकडे वळत आहेत. नवीन संशोधनानुसार जैविक टॉनिक म्हणजे ऑर्गॅनिक टॉनिक येत्या काही वर्षात अधिक लोकप्रिय होणार आहे, कारण ते रासायनिक खतांचा वापर कमी करतात आणि पिकांची गुणवत्ता वाढवतात. उदाहरणार्थ, जैविक टॉनिकमधील ह्युमिक आणि फुलविक ॲसिड मातीतील सूक्ष्मजीवांची क्रिया वाढवतात, ज्यामुळे मातीची सुपीकता 10 ते 15% सुधारते. याशिवाय काही टॉनिक आता ड्रीप इरिगेशनद्वारेही वापरली जाऊ शकतात, ज्यामुळे पाण्याचा आणि टॉनिकचा अपव्यय कमी होतो. शेतकरी बंधूंनो, या सर्व टॉनिक्स आपल्या पिकांना नवजीवन देऊ शकतात, पण त्यांचा वापर योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक टॉनिकची स्वतःची एक खासियत आहे, काही फुलांचं झडणे थांबवतात, काही फळांचा आकार सुधारतात, तर काही पिकांना तणावमुक्त करतात. तुम्ही कोणतंही टॉनिक निवडा, पण ते वापरण्यापूर्वी स्थानिक कृषी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. 2024च्या एका सर्वेनुसार 75% शेतकऱ्यांनी टॉनिकचा वापर करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि त्यामुळे त्यांचे उत्पादन 20% वाढले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेतीशी संबंधित काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला आणखीन कोणत्या टॉनिकबद्दल माहिती हवी असेल किंवा याचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओत आणखीन ही नवीन आणि उपयुक्त अशी माहिती घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.